नमस्कार. इकडे महिपत, साक्षी, नागराज हे तिघंजण पार्टी करत असतात आणि दारू पित असतात. तेवढ्यात तिथे जोशी वकील येतो. जोशी वकिलाला बघून महिपत म्हणतो, या या या, आम्ही तुमचीच वाट बघत होतो. अहो काय कोर्टात आज तुम्ही मस्त कामगिरी केली तो, खरंच एकही क्रॉस क्वेश्चन विचारला नाहीत तुम्ही आमच्या वकिलाला. तेव्हा जोशी वकील म्हणतो, म्हणजे काय, तुम्हाला आम्ही शब्द दिला आहे साक्षीला आम्ही निर्दोष सोडवू, मग आम्ही तसंच करणार ना. तुमच्या वकिलाला जर क्रॉस क्वेश्चन केला तर काय फायदा हो, आम्ही तर तुमच्या बाजूनेच आहोत. असं म्हणत लगेच एक महिपत दारूचा ग्लास भरतो आणि जोशी वकिलाला देतो. जोशी वकील तो गटागटा पितो आणि म्हणतो, आता जोशी वकिलाला नशा चढलेली असते आणि नशेमध्ये जोशी वकील सगळं सत्य ओकतो. महिपत सर, मी तर तुझ्या बाजूनेच तुमच्या बाजूनेच आहे, पण तो म्हातारा आहे ना तो मधुभाऊ, त्याला तर आपण सोडायचं नाही. काय करायचं आहे त्या म्हाताऱ्याला आता निर्दोष सुटून, त्याला जाऊ दे जेलची हवा खायला, आपण या साक्षीलाच निर्दोष सोडूया. महिपत म्हणतो, आत्ता कसं बोललास, असंच कर, माझी मुलगी निर्दोष सुटलीच पाहिजे. जोशी वकील म्हणतो, तो मधुभाऊ तो म्हातारा मला विचारत होता कोर्टाबाहेर, त्या वकिलाला, त्या महिपतच्या वकिलाला तू क्रॉस क्वेश्चन का नाही केलेस? हे डोक्यात खूळ त्याच्या त्या अर्जुन सुभेदाराने घातलं, पण त्या म्हाताऱ्याने अर्जुन सुभेदारालाच गप्प केलं. पण त्याला आता माझ्यावर थोडा संशय यायला लागला आहे, त्यामुळे पुढच्या हिअरिंगला मी एक दोन क्रॉस क्वेश्चन करेल, तुमच्या वकिलाला सांगून ठेवा. महिपत म्हणतो, हो हो, काही हरकत नाहीये. त्यांचे हे सगळं बोलणं चैतन्य ऐकतो आणि त्याला धक्काच बसतो. चैतन्यने हे सगळं त्या त्याच्या फोनमध्ये रेकॉर्ड केलेलं असतं, कारण त्याला त्याच्या मित्राचं दुःख बघवत नाही. मित्राला मदत करण्यासाठी कोणता तरी पुरावा मिळावा म्हणून तो महिपतकडे आलेला असतो आणि त्याला देवाच्या कृपेने पुरावा मिळतो. तो पुरावा घेऊन जातो आणि अर्जुनला दाखवतो आणि म्हणतो, बघ, जोशी वकिलाचा खरा चेहरा या पुराव्यामध्ये आहे. अर्जुन तो व्हिडिओ बघतो आणि त्याला धक्काच बसतो आणि आनंद देखील होतो. तो म्हणतो, वा मित्रा चैतन्य, खूप मोठी कामगिरी केलीस, आणि चैतन्यला घट्ट मिठी मारतो. चैतन्य म्हणतो, लगेच जा आणि मधुभाऊंना हा पुरावा दाखव आणि दाखव या जोशी वकिलाचा खरा चेहरा, तेव्हाच ते तुझ्यावर विश्वास ठेवतील. आणि एकदा का मधुभाऊंचा तुझ्यावर विश्वास बसला ना की ते सायली वहिनीचा हात एक ना एक दिवस तुझ्या हातात देतील.
आता मात्र.
तर अर्जुन खूपच खुश झालेला असतो आणि चैतन्याला घट्ट मिठी मारतो. आता जेव्हा अर्जुन हा पुरावा मधुभाऊंना दाखवेल तेव्हा मधुभाऊंच्या तर पायाखालची जमीनच सरकणार आहे आणि त्यांना त्यांची चूक कळणार आहे आणि मग ते परत त्यांची केस अर्जुनकडे देतील. पुढील अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.